नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपल्याला माहिती आहे की आपण प्रत्येक रविवारी ब्लॉग चॅनलच्या माध्यमातून एक दीर्घावधीचा अंदाज देत असतो आणि त्याचाच हा एक भाग आहे. आज आपल्याकडे वेळ असल्यामुळे आणि दिवाळीची सुट्टी असल्यामुळे आपण शनिवारीच हा व्हिडिओ घेतोय. तर आता सध्या जर आपण दीर्घावधीच्या अंदाजाचा विचार केला तर खास करून थंडीचा अंदाज आणि नोव्हेंबर महिन्याचा अंदाज काय असू शकतो याचा अंदाज घेणं आवश्यक आहे. साधारण ऑक्टोबर आणि नोव्हेंबर हे महिने तसे वादळाचे समजले जातात आणि त्यामुळे या कालावधीमध्ये बंगालच्या उपसागरात, अरबी समुद्रात कमी दाब, डिप्रेशन किंवा चक्रीवादळं तयार होत असतात. त्यामुळे अगदी ते निसर्ग नियमाप्रमाणेच आहे, परंतु त्याला अनुकूल असे घटक असावे लागतात. त्यामध्ये MGO हा घटक देखील आता त्याला पोषक तयार झालेला आहे. लानिना कंडिशनकडे आपण झुकतो आहोत, त्यामुळे लानिना कंडिशन देखील सकारात्मक झालेली आहे. थोडक्यामध्ये सरफेस तापमान जे आहे दोन्ही समुद्राचं ते उष्ण असल्यामुळे आपल्याला काही प्रमाणात ही वादळी प्रणाली विकसित होण्यासाठी अनुकूल परिस्थिती निर्माण होताना दिसते आहे. आता आपण बघितलं की बरेच मॉडेल हे आपल्याला जेव्हा एखादं कमी दाब निर्माण होतो तेव्हा त्याचं वादळ तयार होईल अशा प्रकारचे अंदाज देत असतात. आता अरबी समुद्रातील सिस्टम जवळपास गोवा आणि कोकण किनारपट्टीच्या जवळ आलेली असली तरी देखील ती अरबी समुद्राच्या अंतर्गत भागातच आठवडाभर राहणार आहे आणि त्याचा महाराष्ट्राच्या किनारपट्टी भागासहित अंतर्गत भागामध्ये सुद्धा परिणाम होणार आहे. त्यामुळे उत्तर महाराष्ट्रामध्ये त्याचा प्रभाव अधिक राहण्याची शक्यता आहे. उत्तर मराठवाड्यामध्ये त्याचा प्रभाव अधिक राहील, उत्तर कोकणामध्ये त्याचा अधिक प्रभाव राहील, परंतु पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, दक्षिण कोकणात देखील पुढील 3 दिवस पावसाच्या घटना घडणार आहेत. मध्यम ते जोरदार पाऊस बऱ्याच ठिकाणी होईल. याच्यात मुख्यत्वे करून कोकणातील सर्व जिल्ह्यांमध्ये मध्यम पावसाचा अंदाज आहे, तर घाटमाथ्यावर थोडा तीव्र पावसाच्या प्रणालीच विकसित होऊ शकतात. त्यामुळे जोरदार ते अतिजोरदार पाऊस काही विभागात होऊ शकतो. त्यानंतर जळगाव, धुळे, नाशिकच्या काही भागामध्ये, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, जालना, बीड, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूरपर्यंत किंवा अगदी लातूर, धाराशिवपर्यंत पावसाचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. परंतु सुरुवातीच्या या अरबी समुद्रातील सिस्टमचा परिणाम हा विदर्भ आणि मराठवाड्याच्या पूर्व भागात कमी होण्याची शक्यता आहे.
मात्र जी सिस्टम बंगालच्या उपसागरामध्ये विकसित होते आहे तिचा परिणाम मात्र पूर्व विदर्भावर अधिक होईल आणि महाराष्ट्राच्या इतर भागात कमी होण्याची शक्यता आहे. मग याचा परिणाम लातूर, नांदेड, परभणीपर्यंत किंवा वाशिम, हिंगोली, अगदी अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये बंगालच्या उपसागरातील सिस्टमचा परिणाम होईल असा एक प्राथमिक अंदाज आहे. आता शेवटी हे वादळं कोणत्या दिशेने जातात, त्याची दिशा बदलत असते. जर हे थोडं आणखी ओरिसाच्या दिशेने सरकलं तर मात्र विदर्भात देखील त्याचा परिणाम होणार नाही. म्हणजे दीर्घावधीचा अंदाज देणारे मॉडेल मात्र ते ओरिसाकडे सरकण्याचाच अंदाज अधिक देत आहेत. त्यामुळे मग असं झालं तर मग विदर्भातला पाऊस हा 28 तारखेपासूनच उघडलेला असेल. तर आपल्याला अरबी समुद्रातील सिस्टम ही फार महाराष्ट्राकडे सरकताना दिसत नाही किंवा कोकण किनारपट्टीला सरकताना दिसत नाही, ती अंतर्गत भागात पुन्हा डायव्हर्ट होण्याची शक्यता आहे. त्यामुळे त्याचाही प्रभाव महाराष्ट्रावर कमी होण्याची शक्यता आहे. म्हणजे साधारण 3-1 दिवस त्याचा थोडा परिणाम बाहेरील त्याची किनार ही महाराष्ट्राच्या काही भागावर येत असल्यामुळे आपल्याला पाऊस होताना दिसणार आहे. आणि तो आज, उद्या आणि परवा म्हणजे 25, 26, 27 तारखेला फक्त होणार आहे. 28ला महाराष्ट्रातील पावसाचा प्रभाव कमी होईल. तसा 26 तारखेपासूनच मराठवाडा, पूर्व भाग आणि विदर्भात पाऊस कमी असणार आहे. शिवाय जर बंगालच्या उपसागरातील सिस्टम महाराष्ट्राच्या दिशेने आली नाही तर तसा मराठवाडा विदर्भातील पाऊस लवकरच उघडणार आहे. परंतु आपण असं गृहीत धरूयात की विदर्भात चंद्रपूर, गडचिरोली आणि गोंदियाला या सिस्टमचा प्रभाव जाणवणार आहे असं गृहीत धरूनच आपल्याला आत्ताचा अंदाज बघावा लागणार आहे, कारण सध्याच्या सिच्युएशननुसार या भागात हा पाऊस होण्याची शक्यता आहे. आता हा झाला आत्ता ज्या दोन सिस्टम विकसित झालेल्या आहेत त्याच्या बाबतीतला अंदाज. परंतु भविष्यामध्ये नोव्हेंबरमध्ये आणखी वादळं तयार होतील का या प्रश्नाचं उत्तर होय असं आहे. परंतु त्या अरबी समुद्रात किंवा बंगालच्या उपसागरात दोन्ही ठिकाणी वादळं अजून तयार होऊ शकतात. वादळांची भीती किंवा वादळांविषयीचा अंदाज अजून बदललेला नाही. मात्र यापुढे तयार होणारी वादळं जरी बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला तयार झाली तरी ती दक्षिण भारतावरून म्हणजेच केरळ, तामिळनाडूवरून अरबी समुद्रात जाण्याची शक्यता असते. तर कधीकधी बंगालच्या उपसागराच्या माध्यमातून ते बांगलादेशकडे किंवा भारताच्या पूर्व भारताकडे जाण्याची शक्यता असते. त्यामुळे बंगालच्या उपसागरातील वादळं भारतावर येतील अशी शक्यता फार कमी राहते पुढे. आणि अरबी समुद्रातील सिस्टम देखील फार प्रभावी बनत नाहीत आणि बनल्या तरी एखादी सिस्टम गुजरातपर्यंत पोहोचते. त्यामुळे आपल्याला यापुढच्या वादळांचा फार प्रभाव भारतावर निर्माण होईल अशी शक्यता वाटत नाही. म्हणजे मला केवळ 20% शक्यता वाटते की वादळं तयार होतील, ही 90% शक्यता आहे, परंतु ती भारतावर परिणाम करतील किंवा महाराष्ट्रावर परिणाम करतील याची 10-20% शक्यता आहे. त्यामुळे तशी फार शक्यता आता राहिलेली नाही आहे. पाऊस उघडणार आहे, परंतु हिवाळ्यातील पाऊस हा अंदाज आपल्यासाठी आज महत्त्वाचा आहे. गारपीट यावर्षी होणार का, तर त्याचं उत्तर तसं होकारात्मक आहे. जर आता WD प्रभावी झाले, लानिना कंडिशन आहे, MJO सकारात्मक आहे, याचा जसा समुद्र भागावर परिणाम होतो तसाच WDचं वातावरण हे भारतावर सरकताना आर्द्रता पूरक असल्यामुळे काही भागात गारपीट होण्याची शक्यता राहणार आहे आणि ती नोव्हेंबरमध्येच असू शकते. कारण डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी आणि जवळपास मार्च या महिन्यात देखील गारपीट होत असते. परंतु आत्ताच्या अंदाजानुसार तरी हे चारही महिने कमी पावसाचे आहेत, त्यामुळे या काळात होणारा पाऊस तसा गारपिटीचाच असतो आणि त्यामुळे जर शक्यता नाकारता येत नाही, 10 ते 20% शक्यता या महिन्यांमध्ये देखील पावसाची आणि गारपिटीची आहे. परंतु ती 20%च असल्यामुळे तसे शेतकऱ्यांना फार भय बाळगण्याची गरज नाही. त्यामुळे आपण 26 जानेवारीला पुढच्या वर्षाचा अंदाज देत असतो, पुढचा मान्सून कसा असेल आणि तो याही वर्षी दिला जाईल. त्यामुळे आता सध्या फार अंदाजामध्ये बदल नाही. कडाक्याची थंडी यावर्षी राहणार आहे, कारण आपल्याला अनेक हवामानातील घटक हे थंडीला पोषक आहेत. त्यामुळे आपल्याला यावर्षी रेकॉर्ड ब्रेक अशा प्रकारची थंडी देखील अनुभवायला मिळेल असा आपला अंदाज आहे. त्यामुळे सध्या झालेल्या दोन प्रणालींचा प्रभाव हा केवळ 3 दिवस आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी घाबरून जाण्याची परिस्थिती नाही आहे. आता विदर्भ आणि मराठवाड्यातील शेतकऱ्यांनी पेरणीच्या तयारीला लागलं पाहिजे, कारण कोरडवाहू भागातील ओल पटकन संपण्याची शक्यता असते. जसा कोरडा हवामान सुरू होईल तशी ओल कमी व्हायला लागते. त्यामुळे आपली विनंती आहे की ज्या ज्या ठिकाणी आपण मॉडेलमध्ये पाऊस कमी सांगितलेला आहे त्या भागात पेरणीची तयारी शेतकऱ्यांनी करा. जरी थोडाफार पाऊस आला तर त्यांनी तसं काही विपरीत परिणाम होणार नाही. फक्त आपल्याला हे 3 दिवस पावसाचे सांभाळायचे. हेच पावसाचं वातावरण संपल्यानंतर किरकोळ पाऊस, किरकोळ गारपीट देखील होऊ शकते, त्याला घाबरण्यासारखी काही परिस्थिती नाही आहे. त्यामुळे आपण आता तयारीला लागायचं आहे त्या रब्बी पेरणीच्या आणि जे खरीपाची पिकं आपली राहिलेली आहेत त्याची काढणी करून त्या ठिकाणी देखील आपल्याला शेतं तयार करणं लवकर आवश्यक आहे. कारण त्या ठिकाणी जर कोरडवाहू परिस्थिती असेल तर आपल्याला तो ओलावा टिकून पुढची पेरणी करता आली पाहिजे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.